सहकार विभागाची सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संदर्भामध्ये लक्षवेधी त्या ठिकाणी आम्ही आणलेली होती आणि यावेळी राज्याचे सहकार मंत्री यांनी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये कर्ज वाटपात आर्थिक व्यवहारात अनियमितता झालेला आहे मान्य केलं आणि चौकशी अहवालामध्ये काही दोष निश्चितपणानं आढळून आलेले आहे, हे खरं आहे. आणि यामध्ये पूर्वीच्या सहकार मंत्र्यांनी कलम 88 अनुसार जी चौकशी होती तिला स्थगिती दिलेली होती, ती स्थगिती उठवण्याचा निर्णय सहकार मंत्र्यांनी आज सभागृहामध्ये घोषित केला आणि जे दोषी असतील संचालक त्यांच्यावरती निश्चितपणानं कारवाई केली जाईल अशा पद्धतीनं सुद्धा सभागृहाला आश्वासित केलेलं आहे. निश्चितपणानं सहकार मंत्र्याचं मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत आणि या निर्णयाचं अभिनंदन करतो, कारण सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये हा वेगवेगळ्या खरेदीमध्ये बांधकामामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळा झालेला होता आणि या घोटाळ्याच्या चौकशीमध्ये प्रथमदर्शनी 50 कोटी 57 लाखाचा अपहार झाल्याचा टपका संचालक मंडळावरती ठेवला गेलेला होता आणि त्यानुसार 88 कलमानुसार चौकशी त्या ठिकाणी चालू होती. कारण सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेनं काही साखर कारखाने, काही सूतगिरण्या त्या त्यांच्या कर्जापोटी आपल्या स्वतःच्या ताब्यात घेतल्या, परंतु प्रत्यक्षात ताबा मात्र बँकेकडे नव्हता, ताबा मात्र त्या त्या संचालकांच्याकडेच होता. म्हणजे एक प्रकारे नाबार्डची फसवणूक जिल्हा मध्यवर्ती बँक करत होती. काही सूतगिरण्या जे चेअरमन होते किंवा हितसंबंधित होते त्यांना विकल्या आणि त्या सूतगिरण्या विकत असताना कर्ज मात्र 99 कोटीची स्टॅम्प ड्युटी भरली जाते, 10 कोटीला विकली जाते.